शिरोळ तालुक्यातील श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे दोन सेवाभावी संस्थेंनी गोरगरीब गरजू वधूवरांना सामुदायिक मोफत विवाह सोहळ्याचं आयोजन करून सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. अखिल भारतीय मारवाडी युवा मंच मिडटाऊन इचलकरंजी व सामाजिक कार्यकर्ते दयानंद कुमठेकर यांच्या पुढाकारानं दत्तछाया मंगल कार्यालय नृसिंहवाडी यांच्या वतीनं 30 जानेवारी रोजी 12 वाजता महादबा पाटील मठ कमानीजवळ मोफत सामुदायिक विवाह सोहळा संपन्न होणार आहे. यावेळी वधूवरांना मंगळसूत्र, पैंजण, जोडवी, संसार सेट, पोशाख, कपाट, बेड, वधूवरांसोबत येणाऱ्या 25 लोकांचं मिष्टान्न भोजनाचंही नियोजन करण्यात आलं आहे. 22 जानेवारीपर्यंत नृसिंहवाडी येथे दयानंद कुमठेकर 9850350025 यांच्याकडे नाव नोंदणी करायची आहे. यंदा कर्तव्य आहे, मग चला नृसिंहवाडीला. विशेषतः दत्त मंदिर, ब्रह्मवृंदांची उपलब्धता, निसर्गरम्य ठिकाण, मंगल कार्यालय व भोजनाची व्यवस्था या कारणामुळे जिल्ह्याच्या अनेक भागातून विवाहाच्या निमित्तानं अनेकांचे पाय आपसूक इथं वळतात. प्रत्येक वर्षी या ठिकाणी शेकडो विवाह होतात. या विवाहाच्या माध्यमातून एक सामाजिक बांधिलकी जोपासावी व समाजाचे ऋण फेडावे या उदात्त हेतूनं मारवाडी युवा मंच मिडटाऊन इचलकरंजी व दत्तछाया मंगल कार्यालय नृसिंहवाडी यांच्या वतीनं 30 जानेवारी रोजी सामुदायिक सर्वधर्मीय विवाह सोहळ्याचं नियोजन करून सामाजिक मदतीसाठी एक पाऊल या संस्थांनी पुढं टाकलं आहे. विवाह सोहळ्यासाठी येणाऱ्या वधूवरांनी वयाची कागदपत्र, तलाठी किंवा नगरसेवक यांचं प्रतिज्ञापत्र, आधार कार्ड, रेशन कार्ड, 2 फोटो सोबत घेऊन यायचं आहे. अनेक वधूवरांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन संस्थेच्या वतीनं करण्यात आलं आहे. श्री क्षेत्र नृसिंहवाडी हे धार्मिक व निसर्गरम्य ठिकाण आहे. प्रत्येक वर्षी शेकडो विवाह या ठिकाणी संपन्न होतात. त्याचाच एक भाग म्हणून सामाजिक बांधिलकी जोपासण्याच्या हेतूनं दत्तछाया मंगल कार्यालय नृसिंहवाडी व मारवाडी युवा मंच मिडटाऊन इचलकरंजी यांच्या संयुक्त विद्यमानं अनेक गरजू लोकांचे विवाह आर्थिक गोष्टीमुळे थांबू नये, त्यांना चांगला प्लॅटफॉर्म मिळावा या हेतूनं सर्वधर्मीय सामुदायिक मोफत विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.